नमस्कार. चला, आज आपण एका अशा गोष्टीचं रहस्य जाणून घेऊया ज्याकडे आपलं सहसा लक्षच जात नाही. विचार करा, आपल्या स्वयंपाकघरातच एक छोटासा पण इतका शक्तिशाली पदार्थ आहे जो आपले केस, त्वचा आणि अगदी रक्तासाठी सुद्धा एक वरदान ठरू शकतो.
केस गळतायत, चेहऱ्यावर पिंपल्स येतायत किंवा दिवसभर असं वाटतंय की एनर्जीच नाहीये. ह्या सगळ्या समस्या खूपच कॉमन आहेत, नाही का? पण काय वाटेल जर मी म्हटलं की या सगळ्यावरचा उपाय तुमच्याच किचनमध्ये एका छोट्याशा पदार्थात लपलेला आहे?
अगदी बरोबर. आपण बोलतोय काळ्या मनुकांबद्दल. हो, तेच लहान दिसणारे काळे मनुके, पण ते दिसायला लहान असले तरी खरं तर ते एका संजीवनीपेक्षा कमी नाहीयेत. आज आपण बघूया की हे आपल्या शरीरात नेमकी काय जादू करतात.
चला तर मग सुरुवात करूया सौंदर्याच्या रहस्यापासून. बघूया तरी हे छोटे काळे मनुके आपल्या त्वचेवर आणि केसांवर नेमका काय परिणाम करतात.
पण एक मिनिट, खरं सौंदर्य तर आतून येतं, बरोबर? म्हणूनच त्वचेकडे जाण्याआधी आपण हे समजून घेऊ की काळे मनुके आपल्या रक्तासाठी आयर्नचा खजिना कसे आहेत. कारण शेवटी निरोगी रक्त हेच तर चमकदार त्वचेचं आणि मजबूत केसांचं मूळ रहस्य आहे.
अनेकदा आपल्याला जो थकवा येतो, अशक्तपणा जाणवतो, त्याचं मूळ कारण असू शकतं ॲनिमिया. सोप्या भाषेत सांगायचं तर रक्ताची कमतरता. म्हणजे काय, तर आपल्या शरीराच्या प्रत्येक भागापर्यंत ऑक्सिजन पोहोचवण्यासाठी ज्या लाल रक्तपेशी लागतात त्या कमी पडतात. आणि इथेच काळे मनुके त्यांची जादू दाखवतात. बघा, ह्यात आयर्न आणि कॉपरची एक जबरदस्त जोडी आहे. आयर्न काय करतं? ते हिमोग्लोबिन बनवतं आणि कॉपर ते लाल रक्तपेशी तयार करायला मदत करतं. मग काय, ॲनिमिया दूर होतो आणि शरीरात एकदम मस्त एनर्जी येते. तर रक्तप्रवाह सुधारला की फक्त एनर्जीच नाही मिळत, तर सौंदर्यसुद्धा खुलून दिसतं. चला आता बघूया की त्वचा आणि केसांसाठी हे काळे मनुके एखाद्या नॅचरल ब्युटी पार्लरसारखं काम कसं करतात. हे सगळं ना तीन सोप्या स्टेप्समध्ये होतं. स्टेप नंबर 1, आतून पोषण. मनुकांमध्ये जे अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी असतं ते त्वचेला आतून पोषण देतं. स्टेप नंबर 2, रक्तप्रवाह सुधारतो. त्यातल्या आयर्नमुळे काय होतं की आपल्या केसांच्या मुळांपर्यंत आणि त्वचेपर्यंत रक्तप्रवाह मस्त वाढतो. आणि तिसरी स्टेप, मजबूती आणि रिपेअरिंग. यामुळे केसांची मुळं मजबूत होतात आणि चेहऱ्यावरचे डाग कमी व्हायला लागतात.
आणि या सगळ्याचा रिझल्ट? अहो, तो तर खरंच कमाल आहे. चेहऱ्यावरचे काळे डाग आणि पिगमेंटेशन कमी होतं, सुरकुत्या कमी होतात. इतकंच नाही तर केसांची मुळं इतकी मजबूत होतात की आपली सगळ्यात मोठी चिंता म्हणजे केस गळती, ती सुद्धा थांबते.
तर हे झालं बाहेरच्या सौंदर्याचं. पण काळे मनुके आतूनही तितकीच काळजी घेतात. चला आता बघूया की आपलं ब्लड प्रेशर आणि हाडांच्या आरोग्यासाठी ते किती महत्वाचे आहेत. यामागचं सायन्स पण खूप सोप्पं आहे. बघा, मनुकांमध्ये असतं भरपूर पोटॅशियम. ते काय करतं तर आपल्या रक्तवाहिन्यांना रिलॅक्स करतं, ज्यामुळे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं. आणि एवढंच नाही, त्यात बोरोन आणि कॅल्शियमसुद्धा असतं. हे दोन्ही मिळून हाडं मजबूत बनवतात, म्हणजे ऑस्टिओपोरोसिससारख्या आजारांचा धोका पण कमी होतो.
ओके, तर आता आपण या प्रवासाच्या सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. मनुके खाण्याचं एक असं गुपित जे खरं सांगायचं तर बहुतेक लोकांना माहीतच नाहीये.
ही एक अशी चूक आहे जी जवळजवळ 99% लोक करतात आणि हीच छोटीशी चूक पोटात गंभीर प्रॉब्लेम्स निर्माण करू शकते. कोणती चूक आहे ही?
तर हेच आहे ते रहस्य. मनुके कधीही सुके खाऊ नका, ते नेहमी रात्रभर पाण्यात भिजवून खा. का? कारण सुके मनुके पचायला खूप जड असतात आणि त्यामुळे ॲसिडिटी होऊ शकते. या उलट भिजवलेले मनुके अगदी सहज पचतात, त्यातले सगळे न्यूट्रिएंट शरीर लगेच शोषून घेतं आणि पोटाला काहीही त्रास होत नाही.
म्हणून नियम एकदम सोपा आहे. रोज फक्त 10, फक्त 10 भिजवलेले काळे मनुके. आणि हो, सगळ्यात बेस्ट म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी खा. ही एक इतकी छोटीशी सवय आहे जी आपल्या आरोग्यासाठी खूप मोठे बदल घडवू शकते. तर मग एका चांगल्या निरोगी आयुष्यासाठी हा एवढासा छोटा बदल करायला काय हरकत आहे, नाही का? नक्की विचार करा.